बातमी सुरेश धस यांच्या संदर्भातील. सुरेश धस यांनी बीड पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. महादेव मुंडेंच्या हत्येच्या तपासासंदर्भात त्यांनी निवेदन दिलेलं आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणी एलसीबीकडे वर्ग करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणामध्ये तपास झाला नसल्याचं पत्नी आणि मेहुण्याने आरोप केलेला आहे आणि या सगळ्याबाबत महादेव मुंडेंच्या हत्येच्या तपासासंदर्भात सुरेश धस यांनी अधीक्षकांना भेटून ही मागणी केलेली आहे. महादेव मुंडे यांच्या हत्येच्या निषेधार्थ तपासासंदर्भात सुरेश धस यांनी निवेदन दिलेलं आहे.
मी आज SP साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा 15 महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही. म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास LCB कडे देण्यात यावा, बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे.